तो मी नव्हेच. एक अविस्मरणीय अनुभव. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात कधी ना कधी असे काही प्रसंग येतात की त्यांची आठवण होताच अंगावर शहारा येतो आणि काटा उभा राहतो. कितीही केले तरी आपल्या जीवन पटलावरून त्यांचे कधीही विस्मरण होत नाही. असाच एक अनुभव मी वाचकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याआधी ह्या प्रसंगाची पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगू इच्छितो. मी कित्येक वर्षापासून ए एन झेड बँकेचा खातेदार आहे. त्या बँकेने मला क्रेडिट कार्ड दिले होते. त्याची मर्यादा पन्नास हजार होती. म्हणजे मी पन्नास हजारापर्यंत कोणताही व्यवहार किंवा खरेदी करू शकत होतो. मला वाटतं दोन हजार दोनचा काळ असावा. ए एन झेड बँक ही त्या साली स्टँडर्ड चार्टर्ड बँकेने विकत घेतली. पर्यायाने सर्व ए एन झेडचे खातेदार आता स्टँडर्ड चार्टर्ड बँकेचे खातेदार झाले होतो. मला स्टँडर्ड चार्टर्ड बँकेने त्यांचे क्रेडिट कार्ड प्रदान केले होते. मी शक्यतोवर क्रेडिट कार्डचा वापर फारच कमी प्रमाणात करीत असे. त्यानुसार जवळपास दीड एक महिन्या मी हे कार्ड कार्यान्वित म्हणजेच ॲक्टिवेट केले नव्हते. एकदा मुंबईच्या विमानतळावर गेलो असता सहज वेळ घालवण्यासाठी मी या क्रेडिट कार्डचा उपयोग करण्याचे ठरवले. मी काही पैसे काढावयाचा प्रयत्न केला, पण मला त्यात यश आले नाही. म्हणून मी त्याचा छडा लावण्याचा निश्चय केला. मी दुसऱ्या दिवशी सकाळी स्टँडर्ड चार्टर्ड बँकेमध्ये गेलो. तिथे केलेल्या चौकशीअंती त्या बँकेतील एका कर्मचाऱ्याला माझी दया आली. चला, मी तुम्हाला तुमचे कार्ड सक्रिय करण्यास मदत करतो, असे म्हणत तो मला त्या बँकेच्या ए टी एम रूममध्ये घेऊन गेला व त्याने माझे कार्ड ॲक्टिवेट केले. नंतर तो म्हणाला, जर तुम्हाला तुमचे कार्ड वापरण्याजोगे झाले आहे की नाही ह्याची खात्री करावयाची असेल तर आपण काही रक्कम काढू शकतो. त्याप्रमाणे माझ्या खात्यातून शंभर रुपये काढण्यात आले. नंतर एका महिन्यानंतर मला स्टँडर्ड चार्टर्ड बँकेचे स्टेटमेंट आले. त्यात मी काढलेली शंभर रुपये रक्कम आणि त्यावर पंच्याहत्तर रुपये सर्व्हिस चार्जेस असे एकूण एकशे पंच्याहत्तर रुपये भरावयाचा आदेश होता. माझ्यापाशी दुसरा काही उपाय नव्हता. मला एकशे पंच्याहत्तर रुपये भरल्याशिवाय गत्यंतर नव्हते. मी आलिया भोगासी असावे सादर असे मानून मी रक्कम अक्कलखाती जमा केली. थांबा थांबा, हे प्रकरण येथेच थांबले नाही. मला आणखीन एका महिन्यानंतर परत एक स्टेटमेंट आले. त्यामध्ये बँकेने एक रुपया आणि ऐंशी पैसे व्याज लावले होते. पैसे वेळेत भरून देखील बँकेने मला व्याज लावले होते. म्हणतात ना, खाया पिया कुछ नाही, ग्लास तोडा बारा आणा.
मी तर सं शंभर रुपयांसाठी एकशे पंच्याहत्तर रुपयांहून जास्त रक्कम मोजली होती. पैसे तर वेळीच भरले होते, मग त्यावर हे व्याज कसले? मी फार दुजा मनस्थितीत होतो. अशा वेळी बुडत्याला काडीचा आधार म्हणावा असाच हा प्रसंग घडला. मला एका भल्या गृहस्थाचा फोन आला. मी रोहित खेडेकर बोलतोय स्टँडर्ड चार्टर्ड बँकेमधून. बोला, का काम काय काम आहे? इति अस्मादिक. चां चार स्टँडर्ड चार्टर्ड बँकेने एक नवीन योजना म्हणजे स्कीम चालू केली आहे. आता ज्या खातेदारांकडे जी क्रेडिट कार्ड आहेत ती गोल्ड कार्डमध्ये अपग्रेड केली जातील आणि तीसुद्धा विनाशुल्क. इति रोहित खेडेकर. हे पहा, मला तुमच्या या स्कीममध्ये काडीमात्र रस नाही, पण हो, माझी एक समस्या आहे तुमच्या बँकेबद्दल. मी तुम्हाला नि ती तुम्हाला निस्तरता येत असल्यास तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. इति अस्मादिक. तुमची कोणती समस्या मी सोडवू शकेन? इति रोहित खेडेकर. ठीक आहे तर मी तुम्ही मला चार वाजता भेटावयास या. इति अस्मादिक. बरोबर चार वाजता रोहित खेडेकर मला भेटावयास आला. त्याने त्याचे ओळखपत्र मला दाखवले. माणूस बोलण्यात सुशिक्षित वाटत होता. त्याच्या वागण्यानुसार त्याला बँकेच्या कामाची इत्थंभूत माहिती असावी असे दिसत होते. त्याने व्याज व्याज काढून टाकण्याची म्हणजे वेव ऑफ करण्याची हमी दिल्यामुळे त्याला बँकेच्या गोल्ड स्कीमविषयी माहिती देण्यास सांगितले. स्टँडर्ड चार्टर्ड बँक ही त्यांच्या क्रेडिट कार्ड खातेदारांना गोल्ड कार्ड प्रदान करीत आहे आणि ते देखील विनामूल्य देत आहे. या कार्डाचे खूप फायदे आहेत, तर तुम्ही ही हातात आलेली संधी वाया दवडू नका. इति रोहित खेडेकर. मनुष्याच्या मनाचा कधीही ठावठिकाणा लागत नसतो असे म्हणतात. मनुष्याचे मन फार चंचल आणि लोभी असते. म्हणून जरा कुठे कधीही कोणत्याही गुंतवणीक गुंतवणुकीत फायदा दिसत असेल तर त्यात पुढचा मागचा विचार न करता मन धाव घेते आणि काही वेळेस संकटाला आमंत्रण देते. अगदी तसेच घडले. मी रोहितला गोल्ड कार्ड मिळवण्याकरता काय करावे लागेल ह्याची विच विचारपूस करू लागलो. फार काही नाही, तुम्हाला अर्जसुद्धा भरावयाची ग आवश्यकता नाही. तुमचा सर्व डेटा आमच्या बँकेकडे आहे. फक्त तुम्हाला एक काम करावे लागेल, ते म्हणजे ह्यापुढे तुम्हाला तुमचे अस्तित्वात असलेले क्रेडिट कार्ड वापरता येणार नाही, म्हणून सावधानीच्या दृष्टीने आपण हे कार्ड एका लिफाफ्यात ठेवून देऊ. आमच्या बँकेचा प्रतिनिधी नवे कार्ड घेऊन दोन दिवसात आपल्याकडे येईल व ते कार्ड तुम्हास देईल. इति रोहित खेडेकर. नंतर त्यांनी त्यांच्याकडे असलेला एक लिक रिकामा लिफाफा काढला. त्याने माझे कार्ड मागितले. ते कार्ड त्याने माझ्यासमोर त्या लिफाफ्यात टाकले व मला तो लिफाफा चिकटवण्यासाठी गुंद किंवा फेविस्टिक आणावयास सांगितले. मी आमच्या बेडरूममधून फेविस्टिक आणून त्याला दिली. त्याने तो लिफाफा बंद केला. मी तो आमच्या दिवाणखान्यात असलेल्या टेबलावर ठेवून दिला.
रोहित खेडेकरनी माझे आभार मानले व तो निघून गेला. दोन दिवस उलटून गेले, तीन दिवस उलटून गेले. स्टँडर्ड चार्टर्ड बँकेमधून अजूनही कोणी आले नव्हते, म्हणून मीच त्यांचा इमर्जन्सी नंबर फिरवला. तेथे चौकशीअंती असे कळून आले की बँकेकडून कुणालाही माझ्याकडे पाठवले नव्हते. किंबहुना बँकेची कोणतीही गोल्ड स्कीम अस्तित्वात नव्हती. मी तात्काळ उठून दिवाणखान्यात जाऊन तो लिफाफा उघडला आणि माझ्या सा डोळ्यासमोर तारे चमकले. त्या लिफाफ्यात फोटो खोडून अस्पष्ट केलेल्या डॉक्टर गिरीश दाणी व्यक्तीचे कार्ड होते. याचा अर्थ असा की माझे कार्ड त्या लिफाफ्यात नव्हते. आणि काही दिवसात मला माझ्या आयुष्यातला मोठा धक्का बसला. A big shock of the life. मला स्टँडर्ड चार्टर्ड बँकेकडून माझे मासिक स्टेटमेंट मिळाले. त्यात मी बावन्न हजार रुपयांची खरेदी केल्याची नोंद होती. कधी कोणत्या तरी इलेक्ट्रॉनिक दुकानातून खरेदी केल्याची, कधी कुठल्यातरी मॉलमधून, तर कधी पंचतारांकित हॉटेल्समध्ये ताव मारून कार्डाचे बिल भरल्याची पावती होती. माझे धाबे दणाणले होते. माझी अवस्था फारच विकट बिकट झाली होती. माझ्या डोळ्यासमोर काजवे चमकत होते. ज्या माणसाने जास्तीत जास्त सहा हजार रुपयापर्यंतसुद्धा कधी खरेदी केली नव्हती, त्याला एवढे बिल पाहून डोळ्यासमोर अंधारी येणे बाकी राहिले होते. मी तात्काळ खार पोलीस स्टेशन गाठले. तेथील निरीक्षक संजय बेंडोळेंनी माझा एफ आय आर म्हणजे प्रथमदर्शनी अहवाल लिहून घेतला व मला सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन देखील दिले. निरीक्षक संजय बेंडोळेंनी मला एका प्रायव्हेट डिटेक्टिव्हचा पत्ता आणि दूरध्वनी क्रमांक क्रमांक दिला. त्या डिटेक्टिव्हचे नाव होते व्हॅलेंटाईन डिसोझा. मी त्यानंतर स्टँडर्ड चार्टर्ड बँकेच्या जनरल मॅनेजरला एक तक्रार वजा पत्र पाठवले. पत्रावर तारीख होती चोवीस जुलै दोन हजार दोन. त्या पत्राद्वारे मी त्यांना घडलेल्या प्रसंगाची संपूर्ण माहिती पुरवली व त्यांना ह्या कांडाचा छडा लावण्याची विनंती केली. परंतु त्या पत्राचे मला काहीही उत्तर आले नाही, म्हणून मी ऑगस्टमध्ये परत एक पत्र पाठवले. मला त्या पत्रात स्टँडर्ड चार्टर्ड बँकेकडून श्रीमती जॅनेट लोबो, ग्राहक सहाय्यक व्यवस्थापक म्हणजेच कस्टमर असिस्टंट मॅनेजर कडून उत्तर आले की मी दोन हजार रुपयांची जास्त खरेदी केली आहे, म्हणून शक्यतो लवकरात लवकर तेवढे पैसे ताबडतोब भरावे. ह्याचा अर्थ असा की माझ्या पत्राची जरासुद्धा दखल न घेता मला हे उत्तर पाठवले होते. आणि हळूहळू ह्या ठकसेनाने ठकसेनाचे प्रताप उघडकीस येऊ लागले. त्यांनी डॉक्टरांना लुबाडण्याचा जणू काही चंगच मांडला होता. त्यांनी सर्व मुंबईत डॉक्टरांना छळण्याचा हैदोस मांडला होता. बोरिवलीचे डॉक्टर दांडेकर ह्यांना तो अभय देवरुखकर म्हणून भेटला होता.
अंधेरीतील डॉक्टर दांडेकरांना मन्नू उर्फ अभय जोशी म्हणून भेटला होता. तसेच गोरेगावच्या दातार कुटुंबातील तिघा दातारांना त्यांनी आपला निशाणा बनवला. तो दातारांकडे रोहित देसाई म्हणून अवतीर्ण झाला, तर सांताक्रूझच्या डॉक्टर देसायांकडे तो समीर म्हणून प्रकट झाला. अंधेरीच्या आणखीन एका देसायांना त्यांनी संजय म्हणून ओळख दिली. डॉक्टर चोक्सींना अजय जोशी आणि डॉक्टर दाणींना इम्रान म्हणून इंगा दाखवला. किती किती जणांची म्हणून मी नावे घेऊ. त्यात दोन चोप्रा, दोन पारीख, दोन नर्यानी आणि दोन दीक्षित होते, तर कुणी दरणे, धार, दमानिया व मोना किशोर होते. त्याने डॉक्टरांची यादीच जवळ बाळगली होती. ह्याशिवाय असे कितीतरी डॉक्टर्स असतील की ज्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद केली नव्हती. कदाचित त्यांना आपण केलेल्या मूर्खपणाची जाहीर ग्वाही द्यावयाची लाज वाटत असावी. त्याची सर्वसाधारणपणे मोडस ऑपरेंडी, काम करण्याची पद्धत सारखी होती. कधी कुणाकडून फेविस्टिक तर कधी कातर मागणे किंवा पाणी आणण्यास सांगणे इत्यादी इत्यादी. एकूण काय तर कोण कोणत्या कोणत्या ना कोणत्या निमित्ताने काम करण्यास दूर पाठवणे व त्या अवधीत कार्डाची अदलाबदल करणे हा हेतू असे. मंगळवारचा दिवस. मी भारतीय आरोग्य निधी हॉस्पिटलमध्ये सकाळी साडे अकरा वाजता माझी ओ पी डी करावयास गेलो होतो. बहुतेक वेळा ओ पी डी झाल्यावर बरेच कन्सल्टंट्स माझ्या खोलीत चहा पिण्यास जमत असत. त्याप्रमाणे doctor Pathak, doctor Garud, doctor Gaikwad, doctor Bimal Shah, doctor Sanghvi वगैरे चहा पित असताना माझ्या क्रेडिट कार्डच्या समस्येचा विषय निघाला. तेव्हा बिमल शहा मला म्हणाला, अजित, तू डॉक्टर ललित कपूरांकडे जा, ते तुला नक्कीच मदत करतील. त्यांचे शेरे पंजाब कॉलनीमध्ये नर्सिंग होम आहे अंधेरीला. मी लगेच डॉक्टर ललित कपूरांना भेटावयास गेलो. डॉक्टर ललित कपूर हे त्यावेळचे association of medical consultant Mumbai संस्थेचे मॅनेजिंग ट्रस्टी म्हणजे व्यवस्थापिक व्यवस्थापकीय विश्वस्त होते. त्यांचा लौकिक फार मोठा होता. ते एक प्रकारे त्या संस्थेचे भीष्म पितामह उर्फ सर्वेसर्वा होते. त्यांना वकिलीचे ज्ञानसुद्धा अवगत होते. ते असोसिएशन ऑफ मेडिकल कन्सल्टंटच्या मेडिको लीगल म्हणजेच वैद्यकीय कायदे सेलचे चेअरमन म्हणजेच अध्यक्ष देखील होते. मी जवळजवळ एक वाजण्याच्या सुमारास त्यांच्या कन्सल्टिंग रूममध्ये दाखल झालो. डॉक्टर ललित कपूरना मी एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून ओळखत होतो. आमची खारमधील डॉक्टर सुबोध मेहता मेडिकल सेंटरमध्ये तोंड ओळख झाली होती. ते ऑनररी सर्जन म्हणून तेथे येत असत आणि मी सुद्धा त्या केंद्रात जात असे. असो, त्यांनी मला पाहता क्षणीच ओळखले. मी त्यांना माझ्याकडील माहिती सविस्तर रीतीने सांगितली. त्यांनी ताबडतोब त्यावेळेस असलेले ए एम सीचे सेक्रेटरी म्हणजेच चिटणीस डॉक्टर गोपी भाटी यांना दूरध्वनी करून त्यांच्या कन्सल्टिंग रूममध्ये बोलवून घेतले.
डॉक्टर गोपी भाटिया हे ऑर्थोपेडिक सर्जन होते. डॉक्टर भाटिया येताच डॉक्टर कपूरांनी स्टँडर्ड चार्टर्ड बँकेचे head fraud control Shri Jitendra Eklahare यांच्या पी ए म्हणजेच वैद्यक वैयक्तिक सहाय्यक बरोबर संपर्क साधला आणि गुरुवारची अपॉइंटमेंट निश्चित केली. गुरुवारचा दिवस उजाडला. बरोबर दुपारी दोन वाजता doctor Lalit Kapoor, doctor Bhatia, doctor Dandekar आणि मी श्री जितेंद्र एकलहरे यांच्या खोलीत दाखल झालो. श्री श्री जितेंद्र एकलहरे हे स्टँडर्ड चार्टर्ड बँकेच्या फ्रॉड कंट्रोल शाखेचे प्रमुख होते. ते कन्झ्युमर बँकिंग हाताळत असत. त्यांचा मदतनीस श्री वेलन्सी डिसूजा होता. डॉक्टर ललित कपूरांनी त्यांना सर्व घडलेल्या परिस्थितीची परिस्थितीची जाणीव करून दिली. जवळजवळ गेल्या नऊ महिन्यात कसे पंचवीसहून अधिक डॉक्टर्स ह्या आरोपीच्या कचाट्यात अडकले आहेत ह्याची पूर्ण कल्पना श्री श्री एकलहरेंना करून दिली. त्यांना आरोपीचे काढलेले छायाचित्र व विसंगत सह्यांची नक्कल केलेली पावतीपत्रे या त्यांना सपूर्द केली. श्री जितेंद्र एकलहरे यांनी लक्ष देऊन सर्व माहिती ऐकून घेतली व नंतर त्यांनी आपल्या परीने सर्वतोपरी सहाय्य करण्याची हमी दिली. परंतु त्यानंतरसुद्धा सर्व डॉक्टर्सना व्याजासकट स्टेटमेंट्स व पत्राद्वारे धमक्या चालूच होत्या. अखेर डॉक्टर ललित कपूर यांनी स्टँडर्ड चार्टर्ड बँकेचे सी ई ओ म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी श्री क्रिस क्रिस्टोफर लो यांना तीन फेब्रुवारी रोजी एक पत्र धाडले. त्या पत्राद्वारे त्यांनी सर्व डॉक्टर्सना होणारा जाच आणि स्टँडर्ड चार्टर्ड बँकेकडून मिळणारे असहकार्य नमूद केले होते. डॉक्टर ललित कपूर यांनी श्री क्रिस्टोफर लो बरोबर एक बैठक आयोजित करण्याची विनंतीसुद्धा केली होती. त्या प्र पत्रास श्री क्रिस्टोफर लो यांनी उत्तर पाठवून Shri Arnab Sengupta, manager customer customer care आपल्याशी संपर्क साधील साधतील असे सूचित केले. श्री अर्नाब सेनगुप्तांनी अठ्ठावीस फेब्रुवारीला एका ईमेलद्वारे पुढील गोष्टी करण्यास सांगितले. पहिल्या प्रथम सर्व डॉक्टर्सतर्फे एक पत्र संयुक्त आयुक्तांना म्हणजे जॉईंट कमिशनर ऑफ पोलीस यांना लिहून अर्नाबचे मदतनीस श्री व्हॅलन्सी डिसूजा यांच्याकडे पाठवावे. जिथपर्यंत ह्या तपासाचा सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत कोणाही डॉक्टर्सवर कारवाई होणार नाही आणि त्यांच्याकडून पैशाची मागणी करण्यात येणार नाही असे कळवण्यात आले. परंतु त्याप्रमाणे त्यांनी अर्थात डॉक्टर्सनी क्रेडिट कार्डच्या नियमानुसार ते कोणाही तिराईतांच्या हातात देऊ नये ह्या निय नियमाकडे बोट दाखवून निदर्शनास आणून दिले की जणू काही चूक करून डॉक्टर्सनी हे कार्ड तिराईच्या तिराईताच्या हातात दिले.
चोवीस एप्रिल दोन हजार तीन सकाळी दहा वाजता खार पोलीस ठाण्यातून फोन आला. मला खार पोलीस स्टेशन स्टेशनातून कळवण्यात आले की एका आरोपीस अटक करण्यात आली असून तुम्हास ओळख परेडमध्ये आरोपी ओळखण्या ओळखण्यासाठी बोलावण्यात आले आहे, तर तुम्ही बारा वाजता डाके कॉलनी पोलीस स्टेशनात यावे. मी बरोबर पावणेबाराच्या सुमारास डाके कॉलनी पोलीस स्टेशनमध्ये गेलो व ओळख परेडमध्ये ओळ आरोपीला ओळखले. नंतर मला समजले की इतर डॉक्टर्सनी त्याला ओळखून हाच तो ठग ठगसेन असल्याची खातरजमा करून घेतली. दुसऱ्या दिवशी इत्थंभूत त्याची बातमी सर्व वृत्तपत्रातून झळकली. श्री अमित शरद मोडक, वय वर्षे एकोणतीस, बी एम कॉम शिक्षित, राहणार गिरगाव, अखेर सापडला. तो एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपर्यंत स्टँडर्ड चार्टर्ड बँकेत क्रेडिट कार्ड डिपार्टमेंटमध्ये कार्यरत होता. त्याचे डॉक्टर्सबरोबर वैर असण्याचे कारण म्हणजे त्याचे डोळ्याचे ऑपरेशन सफल झाले नव्हते, म्हणून त्याच्या त्याची त्या डोळ्याची दृष्टी कमी झाली होती. त्याने प्रथम त्याच डॉक्टरला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला, परंतु त्याच्या दुर्दैवाने आणि डॉक्टरच्या सुदैवाने त्याची डाळ तेथे शिजली नाही, कारण ते डॉक्टर क्रेडिट कार्डच वापरत नव्हते. त्याच्याकडे डी पासून सुरू होणाऱ्या डॉक्टरांचा डेटा होता, म्हणून त्याने डी पासून आडनावे सुरू होणाऱ्या डॉक्टर्सना वेठीस धरले. आता तर आम्ही सर्व डॉक्टर्स निर्धास्त झालो होतो. आम्हाला असं असे वाटत होते की आता आरोपी गजाआड आहे, तर आमची बाजू मजबूत झाली. दिवसामागून दिवस गेले, महिन्यामागून महिने गेले, इतकेच काय वर्षामागून वर्षे गेली. असे वाटू लागले की आता स्टँडर्ड चार्टर्ड बँकेमधून काही मागणी येणार नाही. बहुधा त्यांनी ह्यावर पडदा टाकला असावा. ही वादळापूर्वीची शांतता होती हे माझ्या नंतर लक्षात आले. अचानक सव्वीस मार्च दोन हजार दहा या दिवशी मला स्टँडर्ड चार्टर्ड बँकेकडून एक नोटीस वजा पत्र मिळाले. त्या पत्राद्वारे त्यांनी मला एकोणीस एकोणनव्वद हजार रुपये ताबडतोब भरण्यास सांगितले होते. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या डोळ्यांसमोर काजवे चमकले. माझी मती गुंग झाली होती. नेमकी त्याच वेळी मला मिस्टर जहांगीर गायची आठवण आली. श्री जहांगीर गाय हे कन्झ्युमर वेलफेअर असोसिएशनचे प्रमुख होते. ते माझे अत्यंत चांगले मित्र होते. श्री जहांगीर गाय हे एक उत्तुंग व्यक्तिमत्व होते. ते ग्राहक ग्राहकांच्या वतीने समाजात आणि कोर्टात त्यांची बाजू समर्थरित्या मांडत असत. ते जरी शिक्षणाच्या दृष्टिकोनातून वकील नसले तरी त्यांचे वकिली ज्ञान कोणाही नामांकित नामांकित वकिलांच्या एवढे अफाट होते. ते टाइम्स ऑफ इंडिया वृत्तपत्रातून लिखाण करीत असत.
त्यांना the youngest consumer ॲक्टिव्हि activist म्हणून पुरस्कार देखील दिला गेला होता. मी लगेच त्यांना फोन केला व सर्व गोष्टींची कल्पना दिली. त्यांनी मला सर्व फाईल्स घेऊन त्यांच्याकडे येण्यास सांगितले. जहांगीरने मी दिलेली फाईल्स वाचून स्टँडर्ड चार्टर्ड बँकेच्या सी ई ओला एक ईमेल पाठवली. त्या पत्रात त्याने कायद्याच्या दृष्टिकोनातून माझी बाजू समर्थरित्या मांडली होती. जहांगीर गायच्या पत्राला अर्नाब सेनगुप्ताने एक क्षमावजा उत्तर पाठवले. त्यानंतर दोघांकडून काहीच पत्रव्यवहार झाला नाही. अजूनही वादळ संपले नव्हते. हा फक्त वादळापूर्वीचा गडगडाट होता. सतरा फेब्रुवारी दोन हजार अकरा, गुरुवारचा दिवस. मी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास बसने प्रवास करीत होतो. त्यावेळेस माझा फोन वाजू लागला. मी फोन घेतला. मला सहा फिनिलीज कंपनीकडून धमकीवजा ताकीद देण्यात आली की मी जर स्टँडर्ड चार्टर्ड बँकेचे पेमेंट केले नाही तर मला मारहाण करण्यात येईल. मी काहीही न बोलता फोन कट केला. त्यानंतर मला माझ्या पॉलिक्लिनिकमधून डॉक्टर गज्जरचा फोन आला. अरे अजीत, अरे ये क्या हो रहा है? हर एक दो मिनट में फ़ोन करके मेरे बार तेरे बारे में पूछ रहे हैं, क्या जवाब दूँ? अरे अभी फ़ोन आएगा तो बोल, यह नंबर पुलिस स्टेशन को जोड़ दिया गया है, तुझे कोई तंग नहीं करेगा. त्यानंतर फोन येणे बंद झाले. मी जहांगीरला फोन करून येथील घडामोडींबद्दल सविस्तर सांगितले. तो म्हणाला, मी आत्ताच स्टँडर्ड चार्टर्ड बँकेच्या चेन्नईच्या हेड ऑफिसला कळवतो आणि त्यांच्या विदेशी ऑफिसच्या हेडशी पण संपर्क साधतो. तू काळजी करू नकोस. तू उद्याला पहिल्याप्रथम खार पोस्ट पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर नोंदव. त्याप्रमाणे मी दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन खार पोलीस स्टेशनात एफ आय आर नोंदवला. इन्स्पेक्टर होते गडदे. श्री जहांगीर गायने केलेल्या फोनचा व नंतर पाठवलेल्या ईमेलचा खूपच फायदा झाला. अखेर स्टँडर्ड चार्टर्ड बँकेने शरणागती पत्करली. त्यांच्याकडून त्यांच्या ऑफिसर कस्टम केअरचा श्री जहांगीर गायना मेसेज आला व त्यात त्यांनी आपली चूक कबूल केली. लक्ष्मीने दिलेल्या चुकीची कबुली प्रथम इंग्रजीत व नंतर त्यांचे भाषांतर मराठीत देत आहे. It is extremely disheartening to note that a customer of your distinction and repute, with whom we share a long relationship, has been put through immense discomfort during your interaction with the officers. We sincerely regret the inconvenience caused to you in this regard.
आता मराठी ट्रान्सलेशन. आम्हाला सांगताना अत्यंत दुःख होत आहे की तुमच्यासारखे महत्त्वाचे आणि प्रतिष्ठित ग्राहक, ज्याच्याबरोबर आमचे घनिष्ठ व्यावहारिक संबंध आहेत, अशा गृहस्थाला फार जाचक अडचणींना आमच्या अधिकाऱ्याकडून सामोरे जावे लागले. आम्ही अगदी मनापासून तुम्हास झालेल्या त्रासाबद्दल तुमची क्षमा मागतो. लक्ष्मी, अधिकारी, कस्टमर केअर. हा अनुभव एवढा हृदयद्रावक आणि भयानक होता की ह्या जन्मी तरी हा विसरणे शक्य नाही.